राज्यात सूर्य आता आग ओकतोय आणि चंद्रपुरात हा पारा पंचेचाळीस डिग्रीच्या पार गेलेला आहे. उष्णतेमध्ये चंद्रपूर हे देशातलं पहिल्या क्रमांकाचं आहे आणि पहिल्या क्रमांकाचं ठिकाण आहे आणि जगात उष्णतेच्या बाबतीत चंद्रपूर चौथ्या क्रमांकावर आहे. शहराचं तापमान, चंद्रपूरचं तापमान आता चांगलंच वाढतंय. उन्हामुळे चंद्रपूरकरांची अक्षरशः लाही लाही होते आणि त्यामुळे शनिवारी आता चव्वेचाळीस अंशांवर असलेलं चंद्रपूरचं तापमान रविवारी चव्वेचाळीस पूर्णांक सहा अंशांवर गेलं आणि आज हेच तापमान चव्वेचाळीस अंशाच्या पलीकडे जाऊन पंचेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत जाऊन पोहोचलेलं आहे.
चंद्रपूरमध्ये अनेकदा अशा प्रकारचं तापमान आपण पाहतो, परंतु हे जे चौवेचाळीस पॉईंट सहा तापमान आहे हे या सीझनमधलं सर्वाधिक तापमान आहे. आणि हाच ट्रेंड जर राहिला म्हणजे जे पुढचे दोन तीन दिवस पुन्हा उष्ण लहरीचे हवामान विभागाने जाहीर केलेले आहे आणि त्याच्यामुळे हे तापमान पंचेचाळीस डिग्रीच्या पण वर जाण्याची शक्यता आहे या दोन तीन दिवसामध्ये. आणि असाच ट्रेंड जर राहिला तर पुन्हा पुढच्या ज्या मे महिन्यामध्ये आपल्याकडलं तापमान ज्यासाठी चंद्रपूर प्रसिद्ध आहे ते शेहेचाळीस सत्तेचाळीस पर्यंत जाण्याची शक्यता आहे.